जय हरी. बेस्ट कंत्राटी कर्मचारी यांना कळवण्यात येते की मे सत्तावीस मे चो मे सत्तावीस दोन आणि मे चोवीसचे असे एक दोन अर्ज आहेत, म्हणजे टोटल चार पाच अर्ज आहेत ते आलेले गेल्या महिन्यातच. म्हणजे गेल्या आठवड्यात, म्हणजे दोन दिवसापूर्वी झालेत, शनिवार रविवारच्या अगोदर. पण मी व्हिडिओ बनवला नाही, ठीक आहे. सांगा तात्पर्य एवढंच की आमची सत्तावीस तारखेला बैठक झाली कामगारांची, तर त्या त्या दिवशी बाहेर त्याने अर्ज काढलेला हा अर्ज, आणि मला अठ्ठावीसला काय तर लगेच दुसऱ्या दिवशी मिळाला अर्ज. आणि ज्या दिवशी मी कामगार आयुक्तला बैठकीसाठी आलो होतो त्या दिवशी हा अर्ज मला सत्तावीसला घरी आला होता, कारण पोस्टमॅनचा मला फोन आला होता. विचार करा, राष्ट्रपती भवन, राष्ट्रपतीची मेल आहेत मला अनेक, माझ्याकडे पुरावे आहेत, यांच्याकडे पाठवलेले मला सी सीमध्ये, आता सी सी ठेवलं त्यांना पाठव, पुन्हा पाठवलं मला माहीत आहे मी मध्ये. पण हे लोक मुद्दामून कारवाई करत नाही, एकमेकाला सतत वाचवण्याचा अनेक प्रयत्न करतात. हे जवळजवळ पाच सहा पेपर जे अर्ज आहेत हे लक्षात असू द्या, गेल्याच आठवड्यात आलेले अर्ज आहे सगळे. तरी लोक एकमेकाला एवढं आतुर वाचवण्याचा प्रयत्न करतात. अरे कुठं फेडाले पाप म्हणा. आम्ही पण कर्मचारी म्हणजे कुणाची तर मुलं आहोत, आम्हालाही मुलं, आमचे कुटुंब, आमच्या कुटुंबासाठी मुलासाठी आम्ही प्रयत्न करतो. ही गोष्ट लक्षात असू द्या. तुम्ही ज्या खुर्चीवर बसताय तुम्हाला अमाप पगार आहे, अनेक सुविधा आहेत, तरी तुमची पोटं भरत नाहीत. ही गोष्ट लक्षात, तुम्हाला एक कुटुंब आहे, तुम्हाला मुलं नाही, तुम्हाला नातवंड आहेत, घरमान फिरत असते, घरमान फिरायची वाट बघू नका, न्याय द्यायची सुविधा करा लवकरात लवकर. मी असं समजू नका, कर्माचे फळं बघितले पुण्यामध्ये तुम्ही झालेल्या अपघाता विभागामध्ये चांगली कर्माचे फळं मिळाले, तसं मुंबईमध्ये तेच चालू आहे. ही गोष्ट लक्षात असं मला बोलायला लावू नका, लवकरात लवकर विचार करून न्याय द्या. कर्म इथंच फेडायचा आहे आणि ह्या खुर्चीवर तुम्हाला फेडायचा आहे. जर तुम्ही लवकरात लवकर न्याय जर नाही दिला, लक्षात असू द्या, प्रत्येकाला भोग आहेत. कारण हे एवढे पेपर तुम्ही पाठवताय दिशाभूल करण्यासाठी, किती वाचवताय एकमेकाला, किती बँका भरणार आहेत हां गोरगरीब अन्याय करून. आज आम्ही तेवीस जानेवारीपासून आझाद मैदानात बसतोय, तुम्ही स्पष्ट सांगत होतो तुमचा आमचा संबंध नाही. राष्ट्रपतीची मेल येतात मला, त्यांना मेलवर समजते, तुम्हाला बी एस टी माझा मेल बघत नाही मुद्दाम. आयुक्तांनी सांगितले त्या दिवशी हे तुम्ही मुद्दामून मेल बघत नाही, एक सुद्धा बी एस टी मेल बघून रिप्लाय देत नाही. महानगरपालिका मेल बघून तुम्हाला फॉरवर्ड करते मेल तिथले तिथं, तुम्ही मेल बघत नाहीत, कारण जाणून बुजून बघत नाहीत. लक्षात असू द्या, मी एक मनुष्य आहे, मी कोणाचा मुलगा आहे, मी कोणाचा भाऊ बहीण आहे, मी कोणाच्या कुटुंबासाठी करतोय. तुमच्या घरात कुटुंब आहे, तुम्हाला मुलं मुली बहिणी सुना सगळे आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. मी भगवंताला मानणारा माणूस आहे, कारण देवाच्या पुढं कोण जात नाही. खुर्ची हा सर्वस्व नाही. आज ना उद्या तुम्ही रिटायर होणार आहे, घरात बसूनच खुर्चीवर बसणार, हे गोष्ट लक्षात द्या. म्हणून सांगा तात्पर्य एवढंच आहे, लवकरात लवकर न्याय द्या. तेवीस जानेवारीपासून आम्ही आज जून आला, सहा महिने झाले, मधला एक महिना फक्त आचारसंहितेसाठी आम्ही घेतलो होतो. पाच जानेवारीपासून आम्ही परत आझाद मैदानाला चला आझाद मैदान आम्ही जाणार आहे, बसणार आहे. तुमचा आमचा संबंध आहे आम्ही सांगताय. जर बी एस टीला तुमचा आमचा संबंध नाही तर मी त्या दिवशीच बोललो एका तुमच्या अशा लेटर हेडवरती, ह्याच लेटर हेडवरती असेल सांगा, लिहून डिक्लेअर करा तुमचा आमचा संबंध नाही. एकोणीसशे सत्तर कायदा काढा. त्या दिवशी आयुक्तांनी स्पष्ट सांगितले तुमचा यांचा संबंध आहे, यांना लवकरात लवकर न्याय द्या आणि नाहीतर पुढची कारवाई आम्ही करू. बघू काय होतंय. कामगार आयुक्त इमानदार आहे, महानगरपालिका इमानदार आहे का मंत्रालयात बसले अधिकारी मंत्रिमंडळ इमानदार आहेत का? तुम्ही इमानदार लवकरात लवकर कळेल आम्हाला. तर तुम्ही इमानदार नसेल ते पुण्यामध्ये काय घडले ते आम्हाला कळालंय, त्यातलेच तुम्ही एक भाग आहेत, आम्ही हे समजू. जय हिंद, जय महाराष्ट्र. पाच तारीख पाच जून, चलो आझाद मैदान.